पृथ्वीराज देशमुख यांनी वीज तोडणीवर काढला तोडगा: सोहोलीत महावितरण विरोधात शेतकऱ्यांचा रास्ता रोको. कृषीपंपाचा वीज पुरवठा कोणतीही पूर्वसूचना न देता बंद केल्याच्या कारणावरून सोहोली, तालुका कडेगाव येथील शेतकऱ्यांनी सांगली सातारा जुन्या मार्गावर रस्ता रोको केला. या प्रसंगी महामार्गावरून प्रवास करणारे सांगली जिल्हा भाजपा अध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराजबाबा देशमुख यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न व महावितरणाची समस्या समजावून घेऊन सोहोली गावातील सरसकट कृषी शेती पंपांना 2000 रुपये भरून घेऊन वीज तोडणी करावी व राहिलेली रक्कम एक महिन्याने हप्त्या हप्त्याने जमा करावीत असा तोडगा काढण्यात आला. सोहोली गावातील सर्वसाधारण 20-22 ट्रान्सफॉर्मरवरील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कृषी पंपाच्या बिलाच्या रकमेच्या बिलापोटी 5 लाख रुपये धनादेश गावचे भाजपा युवा नेते संदीप मोहिते यांनी दिला. या महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. सर्वसमावेश तोडगा निघाल्याने शेतकरी ग्रामस्थ वर्गात समाधानाचे वातावरण आहे. यावेळी सर्जेराव मोहिते, सुरेश मोहिते, भुजंगराव माळी, दिनकरराव मोहिते, सुहास साळुंके, संभाजी मोहिते, सदाशिव मोहिते, शंकर देशमुख, रघुनाथ पवार, रामभाऊ मोहिते, दिलखुश कदम, पिंटू मोहिते, नारायण मोहिते, जगदीश देशमुख, हर्षल नलवडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.